सामान्य आणि नॉन टेक्निकल कॉन्ट्रॅक्टर फुटिंगमध्ये ग्राहकांची फसवणूक कशी करू शकतो हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ग्राहको, असे कॉन्ट्रॅक्टर जे आर सी सी डिझाईन करत नाहीत, आर सी सी डिझाईन जरी त्यांनी केलं तरी देखील हे आर सी सी डिझाईन ओनरला समजायला इतकं सोपं नसतं आणि त्याबद्दल ग्राहकांना सुज्ञान करणं देखील त्यांना ते परवडत नसतं आणि म्हणून ते या सगळ्या गोष्टींचा फायदा घेतात. आता ही फसवणूक नेमकी होती कशी? तर या कॉन्ट्रॅक्टरनं आपलं विथ मटेरियल कॉन्ट्रॅक्ट घेतलंय असं पकडून चाला. तर पहिला मुद्दा आहे लांबी रुंदी, जे की ग्राहक अज्ञात असतात त्याबद्दल त्याबद्दल एवढी कल्पना त्यांना नसते. त्यासोबतच फुटिंगची जाडी याबद्दलही फारशी कल्पना नसते. मग ते काय करतात, लांबी रुंदीमध्ये फुटिंगची साईज कमी करतात आणि डेप्थ जी आहे डिस्क्रीज करतात, म्हणजे कमी भरतात. ही एक पहिली बाजू. आता असं पकडून चाला की चार बाय चारचं फुटिंग आहे आणि थिकनेस दीड फूट भरायला दिली आणि ती फुटिंग जवळपास बारा इंचच भरली. तर ग्राहक हो, तुम्हाला यातून काय समजलं? फक्त या कॉन्ट्रॅक्टरनं हुशारी काय केली, एक मस्त फिनिशिंग असणारं फुटिंग त्या ठिकाणी बनवलं, पण ॲक्च्युअलमध्ये डिझाईनमध्ये ज्या सायझेस दाखवल्या त्या तिथे केल्या का? आता आपण हे समजून घेऊ की फुटिंगच्या स्टीलमध्ये कसं फसवलं जातं. तर नॉर्मली जाळी येते, त्या जाळीच्या चारी बाजूला यल मारलेले असले पाहिजे, जे की ते मारले जात नाही आणि याबद्दल ग्राहकांना पण काय कल्पना नसते. आता यल न मारण्याचा फायदा काय बघा, लेबर कॉस्ट वाचतो, स्टील वाचतं आणि फुटिंगच्या लांबी रुंदी आणि उंचीमध्ये केलेली बचत आहे. यामध्ये सिमेंट, वाळू, खडी आणि लेबरचा टाइम वाचतो आणि त्यामुळं स्वस्तात काम करणारे कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला फसवतात.